नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ इथं शनिदेव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. नंदुरबार तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र शनिमांडळ इथं आज शनी अमावस्येनिमित्त भाविकांचा महासागर उसळला आहे. धुळे, साक्री, नंदुरबारसह राज्यातील विविध भागातून हजारो भक्तांनी येत शनिदेव महाराजांचं दर्शन घेतले. या यात्रेला भाविकांसाठी खास आकर्षण म्हणजे भंडारा जिल्हा परिषद शाळेत सर्व भाविकांसाठी पिठलं भाकरी आणि जिलेबीचं वाटप करण्यात आले. साडेसाती असलेल्या भाविकांसाठी ब्राह्मण मंडळांकडून विधिवत पूजा अर्चा करण्यात येत आहे. गावात यात्रेचं स्वरूप प्राप्त झाल्यानं जागोजागी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून भाविकांनी रांगा लावून शनी महाराजांचं दर्शन घेतलं. चला तर पाहूया आमचे प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांनी टिपलेली ही दृश्य.
सन्माननीय या शनी मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, शनी मंदिराचे पूर्ण महाराष्ट्र, धुळे, जळगाव, नाशिक सर्व शहरांमध्ये सुप्रसिद्ध असे देवेंद्रजी पांडाळकर महाराज या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. चला तर पाहूया त्यांच्यासाठी. महाराज, आपण या मंदिराचं महात्म्य दोन मिनटं आपल्या शब्दात व्यक्त करा.
भारतात असलेले शनिदेवाचे शनी मंदिर, शनितीर्थ हे नाना प्रकारच्या शक्तींनी युक्त आहे. पण मात्र शनी मांडळ जे शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे, भारतातलं एकमेव मंदिर की जिथे अनादी काळापासून स्त्रियांना दर्शनासाठी, तेलाच्या अभिषेकासाठी अधिकार आहे. स्वतः राजा विक्रम यांची साडेसाती ज्या तीर्थक्षेत्री संपली असं हे भगवंत शनिदेवाचं शनी मांडळ तीर्थक्षेत्र. अनेक भक्त या अमावस्या पर्वणीच्या दिवशी भगवंताचं दर्शन घेतात, देवाला नवस करतात. भक्तांची अशी मनोकामना आहे की आपण जो काही या तीर्थक्षेत्री येऊन राजकीय क्षेत्रातले जे कोणी लोक असतील, मंडळी असतील, भक्त असतील, भगवंताच्या जवळ जी इच्छा आपण मागतो, जी प्रगट करतो, ती इच्छा पूर्ण करता. म्हणून अनेक भक्तगण नवसाला पावणारे शनिदेव असं म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे. शनी मांडळ शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे. स्त्रियांना अधिकार असलेलं एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे शनी मांडळ. आणि या वर्षातून दोन किंवा तीन वेळा येणाऱ्या शनी अमावस्या पर्वणीच्या दिवशी अनेक भक्तगण गुजरात, मध्य प्रदेश, यानंतर तुमचं पूर्ण महाराष्ट्रातून, काही तामिळनाडू किंवा कर्नाटकातून एवढ्या दूरवरनं या शनी मांडळ तीर्थक्षेत्री दर्शनासाठी लोक येत असतात. आमच्या शनी मांडळ ट्रस्टच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद, त्यांची व्यवस्था, त्याच्यानंतर भक्त निवास अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या तीर्थक्षेत्री इथे आपण नियोजित केलेल्या असतात.